swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा, लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग 125वा. दुसऱ्या स्वाध्यायीच्या या कथनानंतर तिसरा म्हणाला, दादांनी गुणांमधून आणि नैपुण्यातून कृषी, हिरा मंदिर, वृक्षमंदिर, श्रीदर्शनम, मत्स्यगंधा असे विविध प्रयोग दृश्य स्वरूपात आणले. माणसामध्ये खुमारी निर्माण केली. या प्रयोगांमधल्या काही प्रयोगांचं अल्पसं दर्शन घेण्यासाठी आपण उद्या जाणार आहोत. त्या तीर्थजलाचं हे स्नान नसून प्रोक्षण आहे असं समजावं. डॉक्टर प्रभुणे म्हणाले, ते प्रोक्षण आम्हाला करायला मिळतंय हे आमचं भाग्य. खरोखर या प्रयोग दर्शनानंतर दादांनी आमच्या पुरस्काराचा स्वीकार केला तर आम्हाला केवढं समाधान लाभेल. पांडुरंग शास्त्री त्यांना खचितच नाराज करणार नव्हते. पुण्यातली ती प्रतिष्ठित बुद्धिवादी मंडळी राजकोटच्या याज्ञवल्क्य वृक्षमंदिरात जाऊन पोहोचली तेव्हा दुपारचे 12 वाजून गेले होते. 6-7 जणांच्या त्या गटामध्ये 1-2 पत्रकार होते, एक शास्त्रज्ञ होता, शिक्षिका होती, मोठ्या हुद्द्यावरचा एक ऑफिसर होता. पांडुरंग शास्त्रींनी प्रत्यक्षात आणलेल्या प्रयोगांच्या दर्शनासाठी ही मंडळी मुद्दाम इतक्या लांब आली होती. स्वाध्यायींनीच सर्वांची दरोबस्त व्यवस्था केली होती. पांडुरंग शास्त्रींचं नाव प्रत्येकानंच अनेक वर्ष ऐकलं होतं, त्यांचं वाङ्मय वाचलं होतं, परंतु प्रत्यक्ष प्रयोग आणि प्रयोग उभारणारी माणसं, गावं, त्यांच्यात घडलेलं परिवर्तन हे सारं बघितल्याशिवाय त्यांना पांडुरंग शास्त्री आणि त्यांचं कार्य समजणार नव्हतं. ते समजून घेण्याच्या दृष्टीनंच ही मंडळी आवर्जून राजकोटला आली होती. पांडुरंग शास्त्रीही आदल्याच दिवशी राजकोटच्या वृक्षमंदिरात आले होते. त्यांच्या भेटीचा लाभही या पुणेकरांना होणार होता. स्वाध्यायींची सुरक्षा व्यवस्था पार केल्यानंतर या सर्वांची जवळच्याच एका स्वाध्यायीच्या निवासस्थानी तात्पुरती व्यवस्था करण्यात आली. सर्वांचं चहापान झालं. दादांचे पाहुणे पुण्याहून आलेत अशी वार्ता त्या दरम्यान वृक्षमंदिरात प्रसृत झाली होती. त्यामुळे स्वाध्यायी कार्यकर्त्यांच्या नित्याच्या मृदू बोलण्याला भावनेचा ओलावा चढला. त्याच भावनेनं एक स्वाध्यायी पुणेकरांकडे तत्परतेनं आला आणि म्हणाला, जेवण तयार आहे, आपण सर्वांनी आधी भोजन केलं तर बरं होईल. सर्वांनीच त्या गोष्टीला मान्यता दिली. एका छोट्या मंडपात भोजनविधी उरकल्यानंतर 1-2 स्वाध्यायी लगबगीनं पुढे आले आणि प्रत्येकाचं ताट स्वतः उचलू लागले. इतर सारे स्वाध्यायी स्वतःचं ताटभांड स्वतः धुवत होते. ते पाहून पुणेकरांमधले शास्त्रज्ञ परांजपे म्हणाले, अहो आम्ही धुवून टाकतो ना.
तेव्हा तो तरुण स्वाध्यायी म्हणाला, तुम्ही आमचे पाहुणे आहात, तुम्ही इथे काहीही काम करायचं नाही. तेवढ्यात एक बडे भाऊ तिथं लगबगीनं आले आणि म्हणाले, चला, दादाजींनी तुम्हाला तिकडे बोलावलंय. अल्पावधीतच सर्वजण पांडुरंग शास्त्रींच्या निवासस्थानाजवळ जाऊन पोहोचले. वृक्षमंदिरात पांडुरंग शास्त्रींसाठी एक छोटं निवासस्थान कृतीभक्तीतून उभं राहिलं होतं. गोल घुमटासारखं त्याचं आगळं वेगळं बांधकाम होतं. त्या निवासस्थानाला पिवळट पांढरा रंग दिला होता. त्यामुळे जमिनीवर विश्वातील अनेक धर्मांची प्रतिकात्मक कलाकृती साकारली होती. पांडुरंग शास्त्रींच्या निवासस्थानासमोर आणखी दोन गोल घुमट उभे होते. परगावाहून आलेल्या स्वाध्यायींसाठी तिथे निवासाची व्यवस्था करण्यात आली होती. दुसऱ्या घुमटात महिला वर्गाची व्यवस्था होती. त्या निवासस्थानाच्या मागे एक छोटं मैदान होतं. मैदानावर हिरवळ होती. बाजूनं आंबा, बोर, चिक्कू असे विविध प्रकारचे वृक्ष होते. मैदानाच्या पलीकडच्या बाजूला एक छोटा मंडप घातला होता. मंडपाच्या आत एक सुशोभित केलेला झोपाळा ठेवलेला होता. बाजूलाच एक बैठक सजवण्यात आली होती. पांडुरंग शास्त्रींसाठी आणि निर्मलाताईंसाठी ती व्यवस्था केली होती हे प्रत्येकाच्याच ध्यानात आलं. संध्याकाळनंतर मैदानात काही कार्यक्रम असावेत हेही पुणेकरांना समजून चुकलं. त्या मैदानाच्या अलीकडच्या बाजूला एक छोटा मंडप घातला होता. त्या मंडपामध्ये आणि बाजूच्या मोठ्या आम्रवृक्षाखाली अनेक खुर्च्या मांडून ठेवल्या होत्या. बाहेर गावाहून आलेली आणि राजकोटमधली यजमान स्वाध्यायी मंडळी तिथे विसावली होती. पुणेकरांना तिथे नेण्यात आलं. त्यांच्याबरोबरचा स्वाध्यायी म्हणाला, इथे विश्रांती घ्या, कोणाला थोडी डुलकी काढायची असेल तर तिथे व्यवस्था आहे. पत्रकार देसाई म्हणाले, छे छे, डुलकी कसली, दिवस रात्र जागरणाची सवय आहे आम्हाला. पुणेकरांचं ते बोलणं ऐकून समोरचा स्वाध्यायी मर्यादेनं हसला. शिक्षिका देशमुख तेव्हा हलकेच पुटपुटल्या, दादांची भेट. तो स्वाध्यायी म्हणाला, मला ते माहीत नाही, फक्त दादांनी तुमची सारी व्यवस्था करायला सांगितलंय. दादांची प्रकृतीही आज ठीक नाही. पांडुरंग शास्त्रींची प्रकृती अलीकडे अतिशय नाजूक बनली होती. आत्तापर्यंत त्यांच्यावर 5 बायपास सर्जरी करण्यात आल्या होत्या. त्यातच मधुमेहाचा विकार जडला होता. 50शीपर्यंत सूर्यनमस्कार घालणारे पांडुरंग शास्त्री आता ॲनेमिक बनले होते. वर्षानुवर्ष त्यांचं शरीर आणि मन समाजासाठी झिजलं होतं. त्यांचा देह चंदनासारखा झिजत होता. ही झीज समाजाच्या दैवीकरणासाठी कारणीभूत ठरत होती. त्यांना पहिला हृदयविकाराचा झटका आला होता तेव्हापासून निर्मलाताईंनी त्यांची अधिक काळजी घेतली होती. पहिल्यापासूनच त्या त्यांची काळजी वाहत असत, पण कार्यापुढे पांडुरंग शास्त्री कुणालाच जुमानीत नव्हते. पहिल्या हृदयविकाराचा झटका आला तेव्हा निर्मलाताईंनी त्यांचं मन रिझवण्याचा प्रयत्न केला होता. त्या म्हणाल्या होत्या, अहो तुम्ही पत्ते खेळा, तेवढंच मन रमेल. पांडुरंग शास्त्री त्याही अवस्थेत उसळून म्हणाले होते, विद्यापीठाच्या आवारात पत्ते अशक्य.
पण निर्मलाताईंनी त्यांची समजूत काढली होती. काही काळ त्या खेळामध्ये त्यांनी त्यांचं मन रमवलं होतं. तिकडे तत्वज्ञान विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांनीही पांडुरंग शास्त्रींना बरं वाटावं म्हणून एक उपक्रम केला होता. त्यांना हृदयविकाराचा झटका आला तेव्हा त्या विद्यार्थ्यांनी 72 तास रुद्राभिषेक केला होता. त्यानंतर काही दिवसात पांडुरंग शास्त्री बरे झाले होते. परंतु एकदा जडलेला विकार मधून मधून डोकं वर काढणारच होता. पुढच्या काळात एकाच वेळी 5 बायपास सर्जरी झाल्या होत्या. मधून मधून प्रकृती बरी नसायची. आत्ताही प्रकृती फारशी बरी नसताना ते राजकोटला आले होते. म्हणून तो swadhyay पुढे म्हणला, सकाळपासूनच दादा पडून आहेत. दुपारी 4 वाजता श्रीदर्शनमचे swadhyay बांधव अनेक गावांमधून येणार आहेत. दादा त्यांना मार्गदर्शन करतील, तेव्हा तुम्हाला उपस्थित राहायचंय. ठीक आहे, दादांची भेट झाली म्हणजे आम्ही भरून पावलो. पत्रकार देसाईंच्या बोलण्यावर swadhyay म्हणाला, भेट तर होणारच, आता आपण आरामात इथे बसून घ्या. सर्वजण स्थानापन्न झाले. काही swadhyay बांधवही पुणेकरांच्या समवेत खुर्च्यांवर विसावले. कुलकर्णी नावाचे पुणेकर ऑफिसर समोरच्या स्वाध्यायींना म्हणाले, किती सुंदर आहे हे वृक्षमंदिर, इथली सजावटही सुरेख केली आहे. समोरचा swadhyay म्हणाला, अहो 3 दिवसात ही सजावट केली आहे. दादा इथे येणार हे फक्त 3 दिवसांपूर्वी इथल्या स्वाध्यायींना समजलं. मग आमचे बांधव रात्रंदिवस कामाला जुंपले. दादा येणार म्हणजे त्यांचं शानदार स्वागत नको का करायला? वृक्षमंदिर खरोखरच सुंदर सजवलं होतं. अनेक प्रकारच्या कमानी त्या परिसरात उभारल्या होत्या. झिरमिळ्यांचे मंडप तयार केले होते. आतील रस्ते रंगावल्यांनी सजवले होते. रस्त्यांच्या दुतर्फा नक्षीकाम केलेले शेकडो कलश रांगेनं मांडून ठेवले होते. संस्कृतीच्या पताका तर ठिकठिकाणी दृष्टोत्पत्तीस येत होत्या. तरीही दुसरा swadhyay तेव्हा म्हणत होता, 3 दिवसात आम्हाला यापेक्षा अधिक काही करता आलं नाही. बाजूला बसलेल्या एका प्रोफेसर स्वाध्यायींनी लगोलग म्हटलं, आणि वृक्षमंदिराबद्दल म्हणाल तर हे वृक्षमंदिर अपेक्षेप्रमाणे उभं राहिलेलं नाही, कारण इथली जमीन खडकाळ आहे. वृक्ष एकमेकांना खेटून चांगली दाटी होईल असं सुरुवातीला वाटलं होतं, पण अपेक्षित वाढ झाली नाही. 3-3 फूट खडक फोडून झाडं लावली होती. दुसरा swadhyay लगेच म्हणाला, झाडांची दाटी झाली नाही म्हणून 2 झाडांमधल्या मोकळ्या जागेत सीताफळं लावली. देशमुखबाईंनी विचारलं, आता या वृक्षमंदिरात किती झाडं आहेत? प्रोफेसर सांगायला लागले, आता बघा, या वृक्षमंदिरात 800 हापूस आणि केशर आंबे आहेत, 600 चिक्कू, 250 बोरी, 200 सीताफळं अशी एकंदर 1850 फळझाडं आहेत. तर फळ नसणारे 3500 छोटे मोठे वृक्ष आहेत. परांजप्यांनी पृच्छा केली, इथे मग पुष्कळ मजूर असतील? मजूर नाही, पुजारी. पूजेच्या भावनेनं इथे श्रमभक्ती केली जाते. प्रत्येकाच्या प्रश्नार्थक मुद्रा पाहून त्या स्वाध्यायींनी त्यांना तिथल्या कामाच्या पद्धतीबद्दल थोडक्यात कल्पना दिली.
पांडुरंग शास्त्रींनी प्रथम मनोभूमी तयार केली आणि नंतर ती भूमी. त्यांचे विचार ऐकल्यानंतर स्वाध्यायींमध्ये विचारमंथन घडून आलं आणि त्यातून पूजा भावनेनं हे कार्य उभं राहिलं. नित्याचीच कामं तिथे करायची असतात, पण त्यामागच्या भावनेमध्ये फरक असतो. भावाशिवाय केलं तर ते काम होतं आणि दृष्टी बदलून भावपूर्ण काम केलं तर ती भक्ती होते. ज्या माणसानं कमीत कमी वर्षभर चटईवर बसून swadhyay केलाय त्यालाच वृक्ष मंदिरात पुजारी होता येत असे. मला पूजा करायची आहे असं सांगून तो प्रथम नाव नोंदवतो. मग अनुक्रमानं त्याची पाळी येते. 1000-1500 वस्तीच्या 22 गावांमधले पुजारी वृक्षमंदिरात श्रमभक्तीसाठी येतात. चुकून एखाद्या ठरलेल्या वेळी आला नाही तर इतरांना त्याच्याबद्दल चिंता वाटते. दुसऱ्या वेळी तो आला नाही तर स्वाध्यायी त्याच्या घरी बघायला जातात. ते ऐकून दुसरे पत्रकार काशीकर यांनी विचारलं, पण इथे कामाची पद्धत कशी असते? प्रोफेसर स्वाध्यायी सांगायला लागले, 22 गावातले 15 ते 20 पुजारी आपापला डबा घेऊन रोज येतात. 4-5 जण शहरामधूनही येतात. प्रत्येकाचा दिवस ठरलेलाच असतो. इथे 24 तास काम करायचं असतं. 24 तास? शिक्षिकेनं लगेच प्रश्न केला. म्हणजे 24 तास इथे थांबायचं असतं. सकाळी 8 वाजता वृक्ष मंदिरात यायचं, ते दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता परत जायचं. पुजारी आले की प्रथम देवाला नमस्कार करतात. ठराविक ठिकाणी डबे ओळीनं ठेवतात आणि कामाला लागतात. तंत्रज्ञ लोक रोज येतात. त्यांच्याबरोबर इथले बडेभाई असतात. पुजाऱ्यांना ते त्या दिवशी करायची कामं सांगतात. देखभाल, सफाई, फवारणी ही दैनंदिन कामं असतात. दुसरा स्वाध्यायी मध्येच म्हणाला, प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला सर्व पुजारी जमतात. तंत्रज्ञ तेव्हा महिन्याचं काम सांगतात. नवीन पुजारी असेल तर त्याला कुंपणाचं बाभळ लावायला देतात. ते काम तसं सोपं असतं. काहींना खुरपण्याचं काम असतं तर काहींना कापण्याचं. काही जण लिखापढीचं काम करतात. दुपारी 12 वाजता काम थांबवून पुजारी ठराविक जागी बसून सहभोजन करतात. इथे वर्तमानपत्र आणायचं नसतं किंवा बोलण्यात आपल्या व्यावहारिक गोष्टी करायच्या नसतात. प्रोफेसर पुढे सांगू लागले, जेवण झाल्यानंतर विश्रांती घ्यायची असेल तर पुजारी घेऊ शकतात. संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत ही पूजा चालते. मग रात्री 7 वाजता जेवण आणि 8:30 वाजता प्रार्थना. त्यानंतर थोडा वेळ गप्पागोष्टी करून झोपी जायचं. वा, सुरेख कल्पना आहे. शास्त्रज्ञ परांजप्यांप्रमाणेच इतरांनाही ती कल्पना आवडली होती. सहजगत्या सर्वांची दृष्टी वृक्षमंदिर परिसरावरून फिरली. खडकाळ जमिनीत सुद्धा तिथले वृक्ष डेरेदार बनले होते. वाऱ्याबरोबर वृक्षांची पानं सळसळत होती. उन्हामध्ये पानांची चमचम होत होती. जणू वृक्षांमधलं चैतन्य साकार झाल्यासारखं वाटत होतं.
देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.